नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. हा आहे राजगिरा. आठ तारखेला आहे महाशिवरात्र आणि त्या दिवशी आपल्याला उपवासाचा असा चांगला पदार्थ खाता यावा, जेणेकरून आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही आणि पोटभरीचाही असेल, तर असा हा राजगिऱ्यापासून आपण हा डोसा बनवणार आहे. ह्याची पूर्ण कृती आपण पाहणारच आहोत, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ विस बघायला विसरू नका. आजपर्यंत कोणीच असा पदार्थ तुमच्यासोबत शेअर केला नसेल, तो पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याच्यासाठी काय करायचं, राजगिरा घ्यायचा आणि तो छान असा बारीक मिक्सरमधून दळून घ्यायचा. मी आता इथे एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. तेवढ्या राजगिऱ्यापासून कमीत कमी नऊ ते दहा असे डोसे तयार होतात. तुमच्या घरी किती व्यक्ती आहेत त्याप्रमाणे तू आणि किती जण किती खा खाणार ह्याचा अंदाज तुम्हाला असणार आहे, त्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही इथे राजगिरा घ्यायचा आहे. राजगिरा कोणत्याही किराणाच्या दुकानात मिळतो. छान असं पीठ बारीक दळून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यात थोडी सा थोडीशी साखर घालायची, थोडं मीठ घालायचं आणि दही घालायचं. दही घालून ते एकसारखं करायचं. इथे मी काय केलेलं आहे, बटाटा आणि मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे, तीही आपण ह्याच्यामध्ये घालून हे एक वीस ते पंचवीस मिनटं असंच मुरत ठेवणार आहोत. ह्याची कन्सिस्टन्सी बघा. दही घालून पूर्ण एकसारखं करून झाल्यानंतर हवं इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे. अगदी सैलसर करायचं नाही आणि अगदी घट्टही नको. हे राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळं तव्यावरती ते डावानी फिरवता येत नाही, नाहीतर ते डावाला चिकटतं. बरं, राजगिऱ्याबरोबर तुम्ही ह्याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठसुद्धा घालू शकता किंवा साबुदाण्याचं सुद्धा पीठ घालू शकता. फक्त राजगिऱ्याचे जरी हे डोसे केले तरी चवीला छान होतात, अप्रतिम लागतात, कारण की ह्याच्यामध्ये आपण बटाटा आणि मिरचीसुद्धा घातलेली आहे. तवा छान तापून द्यायचा, त्याला मी शेंगतेल लावलेलं आहे. त्याच्यानंतर हे बॅटर घातलेलं आहे त्याच्यावरती आणि थोडंसं तेल शिंपडून एक झाकण ठेवून वाफ काढायची आहे. राजगिरा थोडा चिकट असतो, त्यामुळे काय होतं, तो डोसा पूर्ण शिजल्याशिवाय किंवा पूर्णपणे भाजल्याशिवाय तुम्ही उलटायला जाऊ नका, नाहीतर तो उलटण्यालाच चिकटू शकतो. बघा, मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. डोसा म्हणा, आंबोळी म्हणा, आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. त्याचबरोबर पौष्टिकही आहे. याने काही पित्त होण्याचा प्र राजगिऱ्यामुळे काही पित्त होत नाही, त्यामुळं हा तितकाच हेल्दीही आहे. अशा प्रकारे आपण सगळे प जे आहेत डोसे ते तयार करून घेऊयात. ह्याच्यासाठी टीप देताना एक अशी की हे बॅटर जास्त दही घालून ठेवायचं नाही, नाहीतर ते आंबट होण्याची शक्यता असते. दही शक्यतो गोड असावं.
त्याचबरोबर मी मगाशी म्हणलं तसं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये शिंगाड्याचं निम्म शिंगाड्याचं निम्म राजगिऱ्याचं पीठ घालूनसुद्धा करू शकता. साबुदाणा घातला तर त्याला कुरकुरीतपणा जास्त येईल. फक्त राजगिऱ्याचे डोसे केले तर त्याला तितका कुरकुरीतपणा राहत नाही, पण साबुदाण्याचं पीठ वापरलं थोडं तर नक्की याला कुरकुरीतपणा येतो. पण मला फक्त राजगिऱ्यापासूनच बनवायचे होते म्हणून मी यात दुसरं कोणतंही पीठ ॲड केलेलं नाही. तुम्हाला हवं असेल साबुदाण्याचं पीठ करायचं तर ह्याच प्रकारे थोडा थोडा साबुदाणा आपल्या मिक्सरच्या भांड्यातून दळून घ्यायचा. आणि हे डोसे उलटताना अगदी काळजीपूर्वक उलटायचे आहेत. मस्त असे दोन्ही बाजूनीही छान असे शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे तो चवीला खूप छान लागतो, त्याची चव वाढते. इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी बनवायसाठी शेंगदाणे, दही, तिखट पूड, मीठ आणि थोडीशी साखर हे सगळे एकत्र करून त्याची चटणी बनवलेली आहे. मस्त असा उपवासाचा मेनू तयार आहे. राजगिऱ्याचे छान असे डोसे, शेंगदाण्याची चटणी, त्याचबरोबर चिक्की, दही, मस्त अशा पद्धतीने मेनू करून पहा. आणि अशाच रेसिपींसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.